नमस्कार, आपण पाहता Sillod Express News.
बुलढाणा जिल्ह्यातील धाड पोलीस ठाणे हद्दीत संघटित गुन्हेगारी करणाऱ्यांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. धाड प्रतिनिधी अबूजर मिर्झा. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दाखल झालेल्या तक्रारीनुसार काही तरुणांनी फिर्यादीला काठीनं मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच खंडणीची मागणी केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी धाड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक चाळीस ओब्लिक दोन हजार सव्वीस अंतर्गत विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासादरम्यान आरोपी अक्षय जीवनलाल बिलंगे वयवर्ष तेवीस, रोशन गणेश शिंदे वयवर्ष बावीस आणि राहुल विजय दळवी वयवर्ष चोवीस या तिघांना सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अटक करण्यात आली. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले महागडे मोबाईल फोन आणि नंबर प्लेट नसलेली बुलेटसह दुचाकी जप्त करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयानं त्यांना वीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई अतिरिक्त पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली धाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप दत्तात्रय भोस आणि त्यांच्या पथकानं यशस्वीपणे पार पाडली. बुलढाणा जिल्ह्यात संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनानं कडक पावलं उचलली असून पुढील तपास सुरू आहे.
बुलढाणा जिल्ह्यात गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब म्हणजे तांबे साहेब यांनी आम्हाला प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. त्यानंतर पोलीस स्टेशन धाड येथे दिनांक सहा दोन दोन हजार सव्वीस रोजी फिर्यादी यांनी एक तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये आरोपी अक्षय जीवनलाल बिलांगे, रोशन गणेश शिंदे आणि राहुल विजय दळवी आणि त्याचबरोबर एक अनोळखी इसम सर्व राहणार धाड यांनी फिर्यादीला हातातील कड्याने जखमी करून शिवगाळ करून आणि जीवाने मारण्याची धमकी दिली. त्याचबरोबर फिर्यादीला जीवाने मारण्याची धमकी देऊन खंडणीची मागणी केली. अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला. या गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही तपास चालू केला. त्या तपासादरम्यान आमच्या असं निदर्शनास आलं की सदरचे जे आरोपी आहेत, तीन आरोपी, यांच्यावर असे खंडणी आणि इतर असे एकूण आठ गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे आम्ही सर्व आठ गुन्ह्यांची माहिती गोळा केली आणि माहिती गोळा करून माननीय पोलीस उपाधीक्षक बुलढाणा यांच्या मार्फतीने माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्याकडे संघटित गुन्हेगारी टोळी यांच्या विरोधात कलम एकशे अकरा बी एन एस प्रमाणे कलमवाढ करण्याबाबत प्रस्ताव दाखल केला. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सदर प्रस्तावाचा पूर्ण अभ्यास करून सदर प्रस्तावाला कलम एकशे अकरा बी एन एस प्रमाणे कलम वाढीचे, म्हणजे आता नव्याने जे संघटित गुन्हेगारांविरुद्ध जे कलम नवीन ऍड झालेलं आहे त्याप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी कलम एकशे अकरा यांना मंजुरी दिली. सदर मंजुरी दिल्यानंतर आम्ही अक्षय जीवनलाल बिलांगे, रोशन शिंदे आणि राहुल विजय दवी यांना दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी अटक केली. आतापर्यंत करण्यात आलेल्या तपासामध्ये त्यांच्याकडे आयफोन सारखे विविध महागडे असे फोन जप्त करण्यात आलेले आहेत आणि चार गाड्या सुद्धा जप्त करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर सदर आरोपी यांनी या भागातील बऱ्याचशा लोकांकडून खंडणी गोळा केल्याचे तपासात आम्हाला निष्पन्न झालेले आहे. तर आम्ही त्यांची आणखीन संपत्ती कुठे त्यांनी जमवलेली आहे का याचा शोध घेत आहोत. तसेच पोलीस प्रशासन धाड यांच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की सदरची जी टोळी आहे, अक्षय बिलांगे हा टोळी प्रमुख असून त्याची जी टोळी आहे, टोळीचे इतर सदस्य आहेत, यांनी जर कोणत्या नागरिकांना व्याजाने म्हणा किंवा खंडणी स्वरूपात जर काही पैसे उकळले असतील तर सर्व नागरिकांना मी असं आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही प्रकारची मनामध्ये भीती न बाळगता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी, म्हणजे जेणेकरून अशा ज्या टोळ्या आहेत त्या टोळीवरती आपण एकदम कठोर कारवाई करून त्यांना प्रतिबंध घालू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुलढाण्यात हद्दवाढीच्या प्रस्तावावरून वातावरण तापलंय. आज सागवन, सुंदरखेड, जांभरून, येळगाव आणि माळविहीर या गावातील हजारो ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढत नगर प्रशासनाविरोधात एल्गार पुकारला. महिलांच्या हातात फलक, बॅनर तर पुरुष आक्रमक भूमिकेत दिसत होते. विशेष म्हणजे संपूर्ण मोर्चा शांततेत पार पडला. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. नगर परिषदेनं लगतची गावं शहरात समाविष्ट करण्याचा प्रस्ताव घेतल्यामुळं ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवलाय. गाव बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना निवेदन देत हद्दवाढीचा प्रस्ताव तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. ग्रामपंचायतींनीही ठराव करून हद्दवाढीला विरोध दर्शवल्याचं निवेदनात नमूद आहे. दरम्यान आमदार संजय गायकवाड हद्दवाढीचे समर्थन करत असून विकासासाठी ती आवश्यक असल्याचं सांगत आहेत. मात्र ग्रामस्थ आंदोलनाच्या भूमिकेत ठाम आहेत. त्यामुळे हा प्रश्न आता केवळ प्रशासनापुरता मर्यादित न राहता राज्य पातळीवर जाण्याची शक्यता आहे. या प्रकरणात पुढे काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
सावळा सुंदरखेड सागवन माळविहीर ह्या ग्रामपंचायतच्या माध ह्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक मूकमोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि विषय असा की नगरपालिका हद्दवाढी संदर्भात आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनसुद्धा या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आणि निवेदनाच्या माध्यमातून साहेबांना एकच कळकळीची अशी विनंती आहे की ह्या ग्रामपंचायतची नगरपालिकेमध्ये एंट्री न करता आम्हाला आमची एक स्वतंत्र ग्रामपंचायत राहू द्यावी, ज्या माध्यमातून एक सांस्कृतिक आणि एक गावाचा वारसा त्या ठिकाणी जोपासला जाऊ शकेल.
Okay, thank you.
फार मोठा भव्य विशाल मोर्चा बघितला. मंडळी, हा जो मोर्चा जो आहे हा या गावांच्या स्वातंत्र्याची सार्वभौमत्वाशी निगडीत आहे. तो आमच्या बा मातीचा मुद्दा आहे. आमची माती आम्ही पारतंत्र्यात का टाकावी? आर्टिकल दोनशे त्रेचाळीस कॉन्स्टिट्यूशनचं, त्या दोनशे त्रेचाळीस प्रमाणे हे स्वायत्त संस्था आहेत, यांना विचारल्याशिवाय काहीच करता येऊ शकत नाही. आपण पहा, एकोणतीस बारा दोन हजार वी वीसला नगरपालिकेने स्वतःहूनच एक ठराव घेतला का ह्या सर्व चार ग्रामपंचायती आमच्या ताब्यात द्या. नगरपालिकेला अशा पद्धतीचा ठराव घ्यायचा अधिकार आहे का की स्वतःहून ते आमच्या ताब्यात द्या म्हणायचा? हा एक प्रश्न झाला. मग त्या ठीक आहे, प्रस्ताव गेला, त्याचं कोणती शहानिशा झाली नाही या जिल्हाधिकारी लेवलला, आहे तसा चालला गेला. तो दुसऱ्यांदा परत आला, तो दोन सात दोन हजार एकवीसला पुन्हा मंत्रालयाने परत केला की तुम्ही स्थानिक लोकांचं काय, यांना काय नाही विचारलं? इथल्या इथं जे आहे इथं खरंच शंभर टक्के नागरीकरण झालं का? त्याच्यानंतर इथली जे आहे अकृषिक रोजगार जो नगरपालिकेवर अवलंबून आहे तो तो झाला का? हे सर्व मुद्दे काढून तो परत गेला. परत केल्याच्यानंतर आमच्या ग्रामपंचायतींनी जे आहे की नाही, चारही ग्रामपंचायतींनी आणि ग्रामसभांनी सुद्धा, जनतेने सुद्धा फार मोठा एक मोर्चा आमच्या ग्रामपंचायतवर आला होता की आपल्याला तसं करायचं नाही, जायचं नाही म्हणून. तर आम्ही कोण अशा पद्धतीने ते नामंजूर म्हटलेलं आहे, आम्ही त्याला मान्य केलं नाही, तरीही जबरदस्ती आमचा प्रस्ताव गेलाच. आता प्रस्ताव गेला तो पुन्हा तिसऱ्यांदा परत आला. पत्रकार बांधवांनो, तिसऱ्यांदा परत आला, तिसऱ्यांदा सुद्धा तो
नाही, पण कोण कोण बळजबरीने हे प्रस्ताव पाठवतो? कारण संजय गायकवाड याच्यात मेन भूमिका घेत आहे.
आता आता हे नाही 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 पाठव पा, नाही नाही तो तो प्रश्न नाही, तो प्रश्न नाही, ते मंत्रालयाचं काम आहे की ते त्रुट्या काढून परत पाठवत आहेत. तर हे एक झालं. आता तिसऱ्यांदा तो पडलेला आहे तिथं.
खेड, माळवीर, येळगाव या ग्रामपंचायतीचा जो आहे तो मा नगरपालिकेमध्ये समावेश करण्याच्या संदर्भात एक प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयातून तिकडे गेलेला आहे, शासनाकडे गेलेला आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थानं सगळ्या ग्रामपंचायतींना त्यांचं संमती नाकारलेली आहे. सगळ्या ग्रामपंचायतींना ठराव दिलेले आहे की हा या नगरपालिकेमध्ये या गावाचा समावेश होऊ नये. हा या गावावरती त्यांच्या इच्छेविरुद्ध लादण्याचा शासनाचा हा प्रयत्न आहे. त्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी मूक मोर्चा केला आणि शासनाला आम्ही विनंती करतोय की तुम्ही आम्हाला आमच्या न्याय हक्कावर गदा आणू नका. आम्हाला या नगरपालिकेमध्ये जायचं नाही, आम्हाला त्याच ठिकाणी आमच्या सुखसुविधा तुम्ही द्याव्या.
पण नगरपालिकेमध्ये जर किती गावचे लोक आहेत?
किती किती गावचे लोक आहेत त्यामध्ये सामील आहेत?
चार गा चार ग्रा पाच गावचे लोक आहेत, चार ग्रामपंचायत आहेत.
नगरपालिकेमध्ये गेलं तर विकास निधी जास्त भेटू शकते, मग विरोध का?
मग या सागवण गा खेडेपाड्यात लोक माणसं राहत नाहीत का? त्यांना विकास तिथे का नाही देऊ? तिथे म्हणजे शहरात माणसं राहतात आणि तिथे राहत नाहीत का?
नाही नाही, श हद्दवाढ झाली, शहर झालं तर मग जास्त विकास होईल ना.
नाही, पण तिथे मग तिथे का नाही करत विकास? तिथे का नाही करत? तिथे का नाही करत?
आतापर्यंत ओरड का नाही झाली?
गाव म्हणून का नाही करत?
गा गाव म्हणून का नाही करत?
शहरच करायला पाहिजे.
आता
मग आतापर्यंत ओरड का नाही झाली गावासाठी?
नगरपालिका म्हणूनच का करावा?
आता
एकच बोला ना, ज्याला विचारू राहिले.
सागवन, सुंदरखेड, येळगाव, माळवीर येथील नागरिक भूमिपुत्र मंडळी या ठिकाणी सर्वांनी खूप मोठा मोर्चा, शांतीपूर्ण मोर्चा, जो जन आक्रोश मूक मोर्चा, गावकरी जन आक्रोश मूक मोर्चा म्हणून आम्ही या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने आलेलो आहोत. प्रशासनाला या ठिकाणी निवेदन देत आहोत की बुलढाणा नगरपालिकेने जो काही शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता डायरेक्ट राज्याच्या नगरविकास खात्याकडे त्या ठिकाणी पाठवला आणि त्या ठिकाणी खूप मोठी प्रोसिजर आता लास्ट स्टेजवर तो आणून ठेवला. आत्ताशी आम्हाला कळायला लागलं कोर्टाच्या माध्यमातून की हा प्रस्ताव खूप पुढे गेलेला आहे. कुठल्याही प्रकारचा विश्वास न घेता आमच्या स्वातंत्र्यावरची गदा आणण्याचे काम करतं. आमचं स्वातंत्र्य जे भौगोलिक असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल किंवा पारंपरिक पद्धतीने जे आम्ही ग्रामपंचायत एक गावकरी म्हणून त्या ठिकाणी कारभार सांभाळतो आहे, तर कुठेतरी सर्वांवर एक वेगळ्या प्रकारची गुलामगिरी आणण्याचं जे पाप या ठिकाणी हे प्रशासन करत आहे, त्याला विरोध म्हणून, त्याचा निषेध म्हणून आप आज खूप मोठ्या संख्येनं आम्ही या ठिकाणी आलो आणि आता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि याच माध्यमातून एक आम्ही गाव बचाव कृती समिती या ठिकाणी तयार केली असून ती आगामी काळात या विरोधातही कोर्टातही जायचं काम पडलं तर मुख्यमंत्र्यांनाही त्या ठिकाणी भेटणार आहोत आणि आमचं म्हणणं त्या ठिकाणी मांडणार आहोत.
तुम्ही तुम्ही नगरपालिकेचं सांगताय, पण जे विद्यमान आमदार आहे संजय गायकवाड, त्यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांचं म्हणणं आहे की विकास होईल मोठ्या प्रमाणात गावाचा शहरात आल्या तर, मग तुमचा विरोध काय त्याला?
आमचा विरोध आम्ही गावकरी म्हणून विरोध करतोय आणि आम्ही कोणाच्याही विरोधात नसून आम्ही फक्त प्रशासनाच्या विरोधात त्या ठिकाणी विरोध दर्शवतोय आणि एक संवैधानिक पद्धतीनं आम्हाला घटनेने दिलेला अधिकार आहे, त्या ठिकाणी आम्ही शांततेने या ठिकाणी प्रशासनाला आमचं म्हणणं लेखी स्वरूपात दिलेलं आहे. त्यामुळं निश्चित शासन त्याची दखल घेईल.
आम्ही गाव बचाव समितीच्या मार्फत सावळा, सुंदरखेड, सागवण, जांभरुण, माळवीर, येळगाव या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शासनाला निवेदन दिलेलं आहे. मी सागवण ग्रामपंचायत सदस्यपती आहे. आम्ही दोन हजार चौदा म चौदापासनं दोन हजार एकवीसमध्ये आणि दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीसला ग्रामसभेचा सुद्धा यांना ठराव, नकारार्थी ठराव दिलेला आहे की आम्हाला नगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हायचं नाही, तरीसुद्धा हे आमच्यावर बळजबरी का लादतायत? सागवण यांचं म्हणणं आहे की सागवण ग्रामपंचायत, येळगाव ग्रामपंचायत ह्या ज्या शेजारीच्या ग्रामपंचायती आहे ह्या लोकांना सुखसुविधा देत नाही. तर आमची शासनाला विनंती आहे की शासन स सर्व शासन कर्मचाऱ्यांना आमची विनंती आहे की सागवण सुंदरखेडमध्ये माणसंच राहतात, त्यांना जशी तुम्ही सुविधा देता, ज्यावेळेस आपलं सर्वांचं काम पडलं त्यावेळेस आपण मतदान मागायला सर्व सागवण सुंदरखेड येळगाव या ठिकाणी येतात, तर तसं आपलंसुद्धा कर्तव्य सागवण सुंदरखेडला विकास पुरवण्यासाठी आणि <clears throat> जे सागवण सुंदरखेड हद्दवाढ होऊ नये अशी मी शासनाला कळकळीची विनंती करतो. परत ही इथं नाही थांबलं तर आम्ही न्यायालयीन लढाईसुद्धा लढण्यासाठी तयार आहेत. धन्यवाद.